काय चालू आहे?
काय बाई, मैत्रीण तर बऱ्याच दिवसांनी भेटायला आली आज.
मग काय आता कामच तसं काढलंय.
काय काम काढलं आज?
उन्हात काम करू करू मोकर काळी निळी झाली मी. काय करावं बरं नेमकं? क्लीनअप करू का एखादी क्रीम वापरू का फेशियल करू?
नाही, फेशियलच करून घे ना. क्लीनअपनी काय होणार आहे? फेशियलनी तरी चांगला रिझल्ट येईल स्किनला.
हम्म, कोणता फेशियल करू मग?
हायड्राच करून घेऊ ना आपण.
हायड्रन काय होतं नेमकं?
हायड्रानी स्किनचे डीप क्लिन्झिंग होतं, स्किनचं हायड्रेशन होतं आणि स्किन टोन इम्प्रूव्ह होतं. रिंकल्स, फाईन लाईन्स त्याला पण फरक पडतो आणि त्यांनी तुझी स्किन पूर्णपणे अं, चांगली होईल. त्याचा रिझल्ट खूप छान आहे हायड्राचा.
हम्म, चला मग तेच करू.
चल, तुला दाखवते मी हायड्राचं मशीन आणि त्याच्या नॉबची माहिती देते मी तुला सगळी.
हे बाबू, ही मशीन आहे का? म्हणजे आता म्हणजे आता यांनी करणार आहे का तुम्ही?
हो, हायड्राचं मशीन आहे हे.
हाताने नाही करणार का?
हो, जे हात नाही, जे हाताने रिझल्ट देत नाही ते मशीन रिझल्ट देतं सगळे.
करंट नाही मारणार ना?
नाही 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 नाही
नाही तर काय बाई, मी कला लिहायची अकन व्हायचं बोलत.
आपण जे हाताने करतो ना, क्रीमचा मसाज होतो, पण जेल वगैरे जे असतं ना ते हायड्राच्याच नॉबनी स्किनमध्ये पेनेट्रेट होत असतं.
योगळ योगळच बाई.
हा हा स्किनचा मास्क आहे हा.
म्हणजे आता ते पॅक लावायचं बिवायचं नाही, हे लावायचं.
हा, ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स असतात. प्रत्येक स्किननुसार आपण वेगवेगळ्या लाईटचे रिझल्ट असतात त्याच्यामध्ये.
माझ्या स्किनला फरक होईल ना?
हो, मग शंभर टक्के रिझल्ट आहेत त्याचे.
पाहू चला आता. हे काय वॉश घेऊन पांढरे कागद ते टाकलेत.
अगं, हायड्रा करताना आपण हायजीनची पण तेवढीच कस्टमरची काळजी घेतो ना. First step cleansing. हा जेट स्प्रे. आता आपण हा एक डीप क्लिन्झिंग म्हणजे स्क्रबचा नॉब वापरतोय. हा व्हॅक्यूम म्हणजेच ॲब्झॉर्प्शनचा नॉब आहे. अल्ट्रासाऊंडचा नॉब आहे आता हा. हा आर एफचा नॉब आहे, रेडिओ फ्रिक्वेन्सीचा. आता लास्टला थोडासा क्रीमनी मसाज द्यायचा आहे. आता हा कोल्डचा नॉब वापरतोय आपण. आता आपण शीट मास्क लावून घेतलेला आहे.
हम्म पूर्ण म्हणजे असं नॅचरल शंभर टक्के रिझल्ट दिसायला कधी सुरुवात होईल?
आता हायड्राच्या ट्रीटमेंट नंतर स्किन आतून रिपेअर व्हायला सुरुवात होते.
भारी झाली स्किन आता.
हो ना.
हे काय ग बाई,
हेअरचे हेअर वॉशची चेअर आहे ती.
माझ्या डोकं देऊन धुवायचं का?
हा, मग आपण हेअरच्या सगळ्या ट्रीटमेंट करतो ना, hair spa, hair colour, global highlight.
भारी बाई, डोकं धुवायचं कंटाळा आला, येत जावा काय. रुपाली ताई, खरंच माझी स्किन मला एकदम भारी वाटायला लागली बरं का. आपल्याकडं अजून कोणते कोणते फॅसिलिटी आहे?
आपल्याकडे ऑल प्रकारचे स्किनच्या, हेअरच्या ट्रीटमेंट, ऑल प्रकारचे makeup, H D, three D, bridal packages, सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट्स आहेत.
अरे वा. तर मंडळी, सध्या लगन सराई सुरू झालेली आहे. तुम्हाला पण जर मस्त छान तुमची स्किनची किंवा हेअरची ट्रीटमेंट करायची असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा रुपालीज मेकओव्हर, निमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.